बागायत शेत जमीन आपल्यासाठी फक्त इथंच
इथंच भेटणार आहे फक्त 1 लाख रुपये डाऊन पेमेंट करून.
अहो शाहिद भाऊ, 1 लाख रुपयांनी कसं काय? आणि सत्य असणार का खोटी खोटी तुम्ही द्या लागलेले आहे ही जमीन?
अहो खरंच ही तुम्हाला 1 लाख रुपये गुंठ्यानी शेती भेटणार आहे.
अहो शेती, अहो खरंच सांगितले त्यांनी शाहिद भाऊने, 1 लाख रुपये गुंठ्याच्या भावामध्ये आपल्याला शेती भेटणार आहे. पण त्यासाठी आपल्याला जे आहे इथं व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार आहे, माहिती घ्यायला लागणार आहे की 1 लाख रुपये गुंठ्याच्या भावामध्ये ही शेत जमीन कुठं आहे, पुण्याच्या किती जवळ असणार आहे, अंतर किती आहे, बरोबर ना शाहिद भाऊ?
100%.
सगळी काय माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. तर चला मंडळी, हा व्हिडिओ सोडू नका. 1 लाख रुपयामध्ये बागायत शेत जमीन तुमच्यासाठी आणलेली आहे. इथंच व्हिडिओ बघा इथंच. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे एकमेव असे चॅनल की तिथं आपल्याला 1 लाख रुपये गुंठ्याच्या भावामध्ये बागायत शेती भेटते आपल्याला. बागायत शेती मंडळी, तुम्ही ऐकलं ते खरं आहे की बागायत शेती तुम्हाला 1 लाख रुपये गुंठ्याच्या दरामध्ये भेटणार आहे, अगदी पुण्याच्या जवळ. अहो गेले ते दिवस की 200-300 किलोमीटर जायचं आणि शेती घ्यायची. अहो आठवड्यामध्ये पण माणूस जाऊ शकत नाही, पण इथं जे आहे डेली सकाळ संध्याकाळ आपण इथं जाऊ शकतो या शेतामध्ये आणि आपल्याला काय करायचं, भरपूर उद्योग आपण धंदे ह्या साईडला करू शकतात. पण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, डिटेल घ्या की ही शेती कुठं असणार आहे. आणि मंडळी, नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि वरती आमचे नंबर पण दिलेले आहे, आम्हाला कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज सुद्धा करू शकतात. कशासाठी की ही शेतीपर्यंत पोहोचण्यासाठी. पण अर्धवट माहिती नका घ्या, संपूर्ण इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देणार आहे की आपल्याला ही शेती कुठं भेटणार आहे, किती लांब जायला लागणार आहे. पण मंडळी, आज आपल्याकडे जे आहे ना, बघा, वेळ नाहीये, वेळेचा खूप प्रभाव आहे आणि वेळ नाहीये, पण जाहिराती एवढ्या आहे की विचारू नका. कोण आपल्याला म्हणतो की 1 लाख रुपये एकर देतो, पण आम्ही जे बोलतात ना की फक्त 1 लाख रुपये गुंठा शेती, बरोबर ना शाहिद भाऊ? त्या शेतीविषयी सांगा, त्या शेतीच्या जवळ काय काय, एरियाचं नाव नका सांगा, थोडं बघू द्या, ऐकू द्या लोकांना.
100%.
तर मित्रांनो, ही जी 1 लाख रुपये गुंठ्याची जी शेती आहे ती तुम्हाला 10 गुंठे खरेदी करायची.
बरोबर आहे.
पहिली सर्वात महत्वाची गोष्ट, भरपूर लोक टायटल बघतात 1 लाख रुपये गुंठा आणि विचार करतात की आपण 2 गुंठे घेऊ, 5 गुंठे घेऊ, 3 गुंठे घेऊ. तर मित्रांनो, ही तुम्हाला 1 गुंठा, 2 गुंठे, 3 गुंठे भेटणार नाहीये तुम्हाला.
पण या शेतीच्या आजूबाजूला काय आहे शाहिद भाऊ, ते तर आपण सांगूच.
अहो या शेतीच्या आजूबाजूला प्राथमिक शाळा आहे, शाळेच्या बाजूला गाव आहे, गावाच्या मध्ये जी लोकांनी राहायला घरं आहेत, आजूबाजूला शेतामध्ये लोकांनी घरं बनवलेले आहेत आणि रोडपासून फक्त 500 मीटर अंतरावर ही तुमच्यासाठी बागायत शेती आम्ही घेऊन आलेलो आहे. आणि ही बागायत शेती तुम्हाला 10 गुंठे, 10 गुंठे, 10 गुंठे करून खरेदी करायची आहे.
10-10
सेपरेट 7/12 सेपरेट खरेदी,
मंडळी, 10-10 गुंठे म्हणजे फक्त 10 गुंठे पण खरेदी केलं तर तुमचा सेपरेट 7/12 होणार आहे. आणि हे 10 गुंठे शेती आपल्याला खरेदी करायला खर्च जो येणार आहे पेपरला 7/12 आहे, त्याच्यामध्ये सर्च रिपोर्ट आहे, खूप सारे डॉक्युमेंटेशन आहे, तर त्याचा जो खर्च आहे तो 1 लाख रुपये आपण ठेवलेला आहे.
म्हणजे 11 लाखामध्ये 10 गुंठे.
11 लाखामध्ये 10 गुंठे तुमच्यासाठी पुण्याच्या अगदी जवळ आहे. आणि ह्या शेतीमध्ये बघा तुम्ही तुमचे प्लॅनिंग भरपूर चालू असणार आहे. बघा माझा व्हिडिओ मला माहिती आहे असा सहजासहजी कोण बघणार नाही. ज्यांना शेतीची आवड आहे, ज्यांना असं वाटते की आपली सेपरेट 7/12 वाली शेती पुण्याच्या अगदी जवळ पाहिजे, तर तेच लोक आवर्जून माझा व्हिडिओ पाहणार आहे. तर त्या लोकांना मी एक विनंती करतो की साहेब, दीदी, तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून बघतात, कुठल्या शहरातून बघतात, तर मला खाली कमेंट करा. आणि सबस्क्राईब नाही केला असाल या चॅनलला तर सबस्क्राईब करा, बेल घंटीला दाबा आणि लाईक पण करा व्हिडिओला.
कारण की काझीमभाई, फक्त महाराष्ट्रातून नाही, इंडियातून नाही, तर दुबई, कतार, सौदी अरेबिया इथून सुद्धा फोन येत आहेत.
अहो लंडन, न्यूयॉर्क वरून पण कॉल येऊ राहिलेले मंडळी, असं आपण विचार करू शकत नाही. ह्या युट्यूबने आम्हाला कुठपर्यंत जगाच्या कोपरा
संपूर्ण जगामध्ये पोहोचवलेलं आहे. संपूर्ण जगाचे लोक आमचे व्हिडिओ बघतात, आमचे म्हणणे ऐकतात आणि एक त्यांनी घ्यायची जरी नसेल तरी ते एक प्रेमासाठी फोन करतात की तुम्ही जी माहिती दिली खरंच त्याच्यापासून आम्ही फायदा झाला, आम्हाला का माहिती भेटली की बाबा आपण खरेदी कसं करू शकतो, किती करू शकतो, काय करू शकतो, त्याच्यामध्ये पेपर काय काय भेटणार आहेत, काय चेक करायचं आहे, सर्च रिपोर्ट घ्यायचा आहे, झोन दाखला घ्यायचा आहे, ग्रामपंचायत 8 घ्यायचा आहे, 7/12 घ्यायचा आहे. ह्या सर्व गोष्टी लोकांना, भरपूर लोकांना माहीत नसतात. आणि इंडियाची खरेदी विक्री आणि परदेशातील खरेदी विक्री हे याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे.
जमीन आसमानचा फरक आहे. हा
त्यामुळं बाहेरच्या लोकांना जास्त इथली खरेदी विक्रीची माहिती नसती, त्यामुळं इथं ते ॲडव्हर्टाईज बघतात यूट्यूबवर, आमच्याबरोबर दुसरेही बघतात. आम्ही जे चॅनल यायच्या आधी भरपूर लोकांचे बी बघत असतील आणि आमचेही बघितले असतील तर त्यांना 100% फरक त्यामध्ये दिसला असेल की Pune Property Views जे बी माहिती भेटती ती 100% खरी आणि तेच प्लॉट असतात, तीच जागा असते, तेवढंच डिस्टन्स असतं, कागदपत्रही तेच असतात. 100% खरेदी खत सातबारा बनतो.
आणि मंडळी, बघायला गेलं मी तुम्हाला कुठल्या पण प्रॉपर्टीचा व्हिडिओ दाखवलं असतं, पण आम्हाला तसं नाही करायचं. आम्हाला त्या शेतीचा आम्ही दाखवणार, ज्या प्लॉटचा आहे त्याच ज्या प्लॉटबद्दल बोलतात तोच प्लॉटचा व्हिडिओ आम्ही दाखवतो. आणि बघा, अजून एक प्रॉब्लेम होतो की आम्ही फील्डवर गेलो म्हणजे जागेवरती गेलं तर तिकडं बोलायला जमत नाही, म्हणून बुवा इथं आम्ही येऊन बसून तुमच्यासाठी चर्चा करतो.
मन मोकळेपणाने तुमच्याशी चर्चा करतो, आमचं बोलणं तुमच्यापर्यंत पोचवतो आणि तुम्ही कमेंटद्वारे, मोबाईलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे तुमचेही कमेंट्स आम्हाला कळवा, आमच्याशी बोलणं करा, तुमची रिक्वायरमेंट सांगा किंवा काही तुमची रिक्वायरमेंट आहे विकण्याची सेलसाठी ते पण आम्हाला तुम्ही संपर्क करू शकता. कुठं ना कुठं दुनिया गोल आहे, कुठं ना कुठं संबंध जुळतात, जे कामं अडकलेले असतात ती होतात. 100% आम्ही प्रयत्न करू तुमची कामं पूर्ण करण्याचा.
बिलकुल. आणि मंडळी, ही जी शेती आहे ना, अजूनपर्यंत तुम्हाला स्थान बोललं नाही आम्ही, तर माफ करा, पण थोडंसं विलंब झालं. पण हा जो स्थान जो आहे तर पुणे सोलापूर रोड आहे, महामार्ग आहे आणि इथंच आपल्याला केडगाव चौफुला म्हणून लोकेशन आपल्याला भेटणार आहे. याच लोकेशनला फक्त एक 6 ते 7 किलोमीटर अंतरावर केडगावहून एक गाव आहे, त्या गावाचं नाव बोलू शकत नाही, कारण की लोक तिथं पोहोचणार आणि त्रास देणार तिकडचे लोक तुम्हाला, का की तिकडं खूप असे लोक बसलेले आहे जे काही काही करून पैसा बनवायला बसलेले आहे. उगीच फसण्याचं नाही, कारण की बघा आम्ही कासारी फाटा कासारी फाटा करत होतो, खूप फेमस झाला तो कासारी फाटा आणि लोक जाऊन डायरेक्ट जाऊन फसले सुद्धा. पण आम्हाला असं वाटतं की तुम्ही फसावे नाही, तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती, संपूर्ण डिटेल, ज्या बघा मी सांगितलं तुम्हाला की आम्ही इथले तिथले प्लॉट दाखवत नाही, टाइमपास करत नाही. आम्ही नेमकं ज्या प्लॉट बद्दल सांगू राहिलेले, जे 11 लाखामध्ये 10 गुंठे आहे, तेच प्लॉट आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. बघा, तुम्हाला डायरेक्ट लोकेशन दिलं तर इकडं प्रॉब्लेम आहे, बघा तुम्ही तुमचं बघून घ्या, मग आम्हाला बोलायची गरज नाही की आम्ही फसले. मंडळी, आम्ही फक्त बघा काहीतरी चक्रव्यूह आहे, त्या साईडला पण चक्रव्यूह आहे आणि त्या साईडला पण चक्रव्यूह आहे, म्हणजे लोक डायरेक्ट जातात चक्रव्यूहमध्ये अडकतात. अर्जुन कोणतरी पाहिजे, तर असं समजा की आम्ही तुमचे काय म्हणतात अर्जुन वगैरे <laughs> मंडळी, सारथी कोणतरी पाहिजे हो, गाडी चालवणारा कोणतरी पाहिजे.
<laughs> सारथी.
मंडळी, व्हिडिओमध्ये बोलता बोलता वेगवेगळ्या गोष्टीमध्ये शिरून जातो. हा, ते अभिमन्यू सारखा चक्रीमध्ये नका फसाव.
मंडळी, आम्हाला माहिती काय प्रॉब्लेम होतं, काय घडतो, काय काय गोष्टी होतात आणि लोक कसे काय फसतात, म्हणून लोक म्हणतात की आम्हाला प्लॉट नाही खरेदी करायचा, तर फ्लॅट खरेदी बिलकुल, पण तसं करू नका.
आम्ही फ्लॅट खरेदी करतो, तिथेही फसतात.
Pune Property Views तुमच्या बरोबर आहे, तुमच्यासाठी आहे.
तुमच्यासाठी आहे, तुमचं घर बनवण्यासाठी, तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी 100% आम्ही प्रयत्नशील आहोत आणि राहणार आहे.
बिलकुल. हा, बिलकुल
त्यामुळे तुम्ही न खचता, न विचार करता, न विलंब करता लवकरात लवकर प्लॉटची व्हिजिट करा, कारण की हे जागा शिल्लक राहण्यासारखी नाही आहे.
बिलकुल. अहो महत्व नाही नाही शाहिद बा, महत्वाचं सांगू द्या. बघा, हे प्लॉट जे आहे पुण्यापासून 60 किलोमीटर आहे, जाणं 60 येणं 60. आणि इथं आम्ही तुम्हाला जेवढं हो सके त्या वेळेमध्ये तेवढे प्लॉट तुम्हाला वेगवेगळे दाखवणार आहे, वेगवेगळी शेती दाखवणार आहे. त्याच्यामधले तुम्हाला कुठला जमिनीचा 10 गुंठ्याचा तुकडा आवडतो तुम्ही तो तुकडा घेऊ शकतात, त्याचा टोकन देऊ शकतात. पण त्याच्या आधी आमचे हे नंबर दिलेले, इथं तुम्ही 11 लाखामध्ये 10 गुंठे ह्या शेतीच्या बद्दल आम्हाला मेसेज करा, अपॉइंटमेंट बुक करा. आता अपॉइंटमेंट का माहिती का, 3000 रुपये आपल्याला द्यायला लागणार आहे, जाण्याचे 3000 रुपये, एक गाडीचा खर्च आहे. तुम्ही आपला ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड येरवडा नागपूर साळ एक्सिस बँकेच्या ATM शेजारी आपला ऑफिस आहे. जाण्याचा फक्त 3000 रुपये जे पण लागणार आहे तेच आपण तुमच्याकडून बोलून सांगून आपण घेऊ राहिलेले. बघा, नुसतं बघायला यायचं असेल तर तसं काय नाही ठेवलेलं आम्ही, पण तुम्हाला खरंच ही 11 लाखामध्ये 10 गुंठे असं वाटतं की ही शेती खरेदी करायला पाहिजे बागायत, तर तुम्ही हे खरेदी करू शकता. पण ही बागायत बोलायला गेलं तर हिला बागायत बोलू आपण बोललेलं का बोललेलं की तुम्ही इथं वेगवेगळे झाडं लावू शकतात, फळं फुलांचे फार्म हाऊस बनवू शकतात.
फार्म हाऊस बनवू शकता.
पण सध्याला इथं काय आपण इथं आंब्याचं नाही, चिकूचं नाही, कसले झाडं नाहीये, ऊस लावलेले, ह्याला बागायत पण बोलू शकतो आपण, कारण की हाय ना फळ देणारी ही शेती आहे आपल्यासाठी.
ऊस आहे, बागायतच आहे.
मंडळी, मी तुम्हाला सांगितलं जाणे येण्याचे 3000 रुपये, पण हे 3000 रुपये आम्ही तुमचे परत करणार आहे. कवा करणार आहे की तुमचा खरेदी खर्च 7/12 झाला तर आम्ही तुमचा खरेदी खर्च 7/12 आल्यानंतर तुमचे 3000 रुपये तुम्हाला जो भाडा तुम्ही दिला होता, विश्वास जो ठेवला होता, ते 3000 रुपये तुमचे परत होणार आहे. पण तुम्ही नुसते आले बघून गेले तर आम्ही तुम्हाला कॉल वगैरे काय करणार नाही. आम्हाला माहीत पडलं की तुम्हाला नाही घ्यायची, पण तुम्ही 3000 रुपये दिलं तर आम्हाला तेवढाच आनंद की आमचा खर्च वाचला जायचा, बरोबर ना. मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली ते तुम्ही आम्हाला कळवू शकता. ओके, मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property View चॅनल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.